मुरबाड तालुक्यातील कला व क्रीडा क्षेत्रातील तमाम प्रेमींसाठी आनंदाची बातमी असून मुरबाडमधील भव्य दिव्य असा कला व क्रीडा महोत्सव नव्याने परतलाय. मुरबाड तालुक्यातील शालेय तथा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कला व क्रीडा गुणांना व्यासपीठ मिळावं या हेतूनं जनसेवा प्रतिष्ठानतर्फे दिनांक 20 ते 23 रोजी कला व क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यात कबड्डी, व्हॉलीबॉल, स्त्री व पुरुष गट, मिनी मॅरेथॉन, शरीर सौष्ठव खुला गट, लांब उडी, गोळाफेक, लंगडी असे मैदानी खेळ समाविष्ट करण्यात आलेत. तसेच लोकनृत्य, भजन स्पर्धा, भावगीत गायन, मंगळागौर, होम मिनिस्टर, लावणी नृत्य या कलात्मक खेळांचा देखील समावेश आहे. सदर खेळ हे जनसेवा शिक्षण संकुल, शिवळे बस स्टँड, खुले नाट्यगृह, मुरबाड शहर बाजारपेठ अशा विविध ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. तसंच आयोजित खेळांना काही सौम्य अटी शर्ती देखील लागू करण्यात आल्या असून प्रत्येक स्पर्धेतील विजेत्यांना आर्थिक स्वरूपात पारितोषिक दिले जाणार आहेत. मात्र तालुक्यातील तमाम क्रीडा रसिकांनी व नागरिकांनी यात मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी केलं आहे.
कार्यक्रम पक्षविरहित विरहित सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात उद्घाटक केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आहेत. त्याचबरोबर तालुक्यातील आपले आमदार किसनजी कथोरे साहेब असतील, प्रमोदरावजी हिंदूराव, शहापूर, कल्याण, अंबरनाथ, भिवंडी इथले सर्व आमदार, त्याचबरोबर आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाला तालुक्यातून सर्वांनीच उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन, अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतोय. आपल्याला सुद्धा या ठिकाणी विनंती, आपण सुद्धा सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहा. आपल्याला माहिती आहे, पूर्वी 2013पर्यंत हा मुरबाड कला क्रीडा महोत्सव आपण त्या ठिकाणी आयोजित करत होतो. पुढे काही त्या काळामध्ये खंड पडला आणि आता पुन्हा एकदा आपण या मुरबाड तालुक्यातील विद्यार्थी असतील, इथले नागरिक असतील, त्यांच्या अंगी असणारं कला क्षेत्रातील नैपुण्य असेल किंवा क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य असेल, याला निश्चितपणे व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जनसेवा प्रतिष्ठान आता या ठिकाणी करत आहे. आणि या तालुक्यातील जवळजवळ 8 ते 10 हजार विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक या सगळ्या प्रकारच्या स्पर्धांमध्ये भाग घेणार आहे. अशा प्रकारचा हा मोठा भव्य आणि दिव्य कार्यक्रम या ठिकाणी जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपण आयोजित केलेला आहे. सर्वांनीच मुरबाड तालुक्यातील सर्वच नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपल्या तालुक्यातील मुलं मुली असतील आणि यांना सगळ्यांनाच त्या ठिकाणी प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारची विनंती करतो.
आयोजित करण्यात येत त्याविषयी काय सांगाल?
हां, जर शासनाने सुद्धा आता आपल्याला इथे याच वर्षी याच्यावर बंदी होती, आता सरकारने याला परवानगी दिलेली आहे आणि म्हणून मुरबाड तालुक्यामध्ये सुद्धा ही स्पर्धा व्हावी म्हणून जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत या ठिकाणी आयोजित केलेले, त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी नोंदवत आहेत. अनेक लोक चौकशी करत आहेत, त्याचा सुद्धा लाभ मुरबाडकरांनी त्या ठिकाणी घ्यावा, या स्पर्धेसाठी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि कलाक्षेत्रातले 8-9 प्रकार, क्रीडा क्षेत्रातले काही 9-10 प्रकार आणि खास करून दोन जे आपले इव्हेंट त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत ते एक महत्त्वाचे दोन इव्हेंट त्या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहेत. यामध्ये सगळ्यांनीच त्या ठिकाणी सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना करतो आहे.